आई आई आज लीलाला बर्फाचा गोळा खाऊ वाटते.
अगं खाऊ नको ग लीला.
पण मला खायचं आहे ना.
अगं नको खाऊ ग लीला.
ताई ताई आज मला बर्फाचा गोळा खाऊ वाटते.
नको खाऊ गोळा.
मला खायचा आहे ना.
नको खाऊ गोळा.
ताई मला बर्फाचा गोळा खाऊ वाटते.
नको खाऊ गोळा.
पण मला खायचा आहे ना.
अगं लीला ग लीला नको खाऊ गोळा, दुखीन तुझ्या गोळा, सगळं पाणी होईन नाकात गोळा.
मला तर कोणीच खाऊ देत नाही. चला नदीकडे चलतो. नदी ग नदी, लीलाला खायचा आहे बर्फाचा गोळा. मग खा की. पण तुझं कसं ऐकू? ताई म्हणाली नको खाऊ, आई पण म्हणाली नको खाऊ आणि माई पण म्हणाली नको खाऊ. अरे ताईपेक्षा मोठी आई, आईपेक्षा मोठी माई आणि माईपेक्षा मोठी नदी बाई, तू खा. ठीक आहे, बरं बरं तुझंच ऐकतो मी. ठीक आहे. दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी आई आई मला आज मला शाळा बुडवावी वाटते.
तिसऱ्या दिवशी. अगं बुडू नको ग शाळा.
पण मला बुडवायची आहे.
अगं लीला बुडू नको ग शाळा.
ताई ताई मला शाळा बुडवावी वाटते.
नको बुडू शाळा.
बुडवायची आहे मला.
चला तयारी कर, आपण दोघी जाऊ.
माई माई मला शाळा बुडवावी वाटते.
नाही. अगं लीला ग लीला नको बुडू शाळा, शिकून सर्व नशीब सुखी माझा बाळा.
नाही मला बुडवायची आहे. कोणीच कशी शाळा बुडू देत नाही. आता नदीकडे चलतो बरं.
दीड वाजता.
नदी ग नदी, लीलाला बुडवावी वाटते शाळा, मग बुडव की. पण तुझं कसं ऐकू? ताई म्हणाली नको बुडू शाळा, आई पण म्हणाली नको बुडू शाळा आणि आई पण म्हणाली नको बुडू शाळा. अरे ताईपेक्षा मोठी आई, आईपेक्षा मोठी माई आणि माईपेक्षा मोठी नदी बाई, तू बुडव की शाळा. ठीक आहे, बरं बरं मी बुडवतो शाळा.
आई आई मी शाळेतून आली. लीला कुठे आहे ग?
नाही वर सावली आहे.
आई आई माई आलीला शाळेत नाही आली.
हो का?
त्याची मैत्रिणी सांगितलं.
कुठं गेली?
त्याची एक बोनाली नंदी पण आहे. गोरा
मोठ्यानी बोला ना.
गोरे बी खात शाळेत पण बुडून. हो का? आपण आपण तिची गंमत घेऊया.
हो का?
तुला तिला कोणीच नाही सांगायचे ते शाळेत गेली.
तिसऱ्या दिवशी.
मामा ओ भोला मामा.
हो सर. किती काय? अरे भोला मामा, तुम्ही आणले माझ्या आले माझ्यासाठी खाऊ म्हणून काय आणले?
लीला ग लीला माझ्या लाडकी बाळा तुझ्यासाठी आले बघा मी पेढे.
अरे मामा मला तर उशीर होत आहे शाळेला जा. आई मी वापिस येऊन खाणार, पण मी आता शाळेत चालली, वापिस येऊन खाणार.
हो.
सोळा पेढे.
आई आई मी आली, माझे बदामी पेढे दे बरं.
ते फ्रीजमध्ये आहे, शिंकाळ्यावर आहे बघ, डब्यात आहे.
ए उचमेल उच. अरे आई, याच्यामध्ये पेढे नाही आहे.
का हो का ग?
पेढे नाही.
लीला, मिला इकडे.
नीला. काय आहे?
पेढे कुठे गेले सोळा?
मी खाल्ली.
सोळा पेढे खाल्ले?
आज नदीबाईला दिले, आज मी खाल्ली.
नदीबाई का खाते का?
हो. ली- लीला तो बोलण्याची नंदी पण आहे त्याची, ते तर विचारून खाते.
हं.
हो का लीला? हो का लीला?
तू बोल ना.
ताई, आई, माई, समजलं ग बाई, आता नदीशी बोलायला मी नाही जाणार.
लीला आणि नीला ते
कपाटात.
कपाटामध्ये डब्बा आहे, तिच्यात पेढे आहे, एक एक घ्या आणि खेळायला करा. आता आता हे दोघीच्या कोटामध्ये चालले, मतीचही बोलणार का?